लखनापूर येथे श्री महालक्ष्मी देवीची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. हजारो भाविक भक्तांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. लखनापूर येथे सालाबादप्रमाणे श्री महालक्ष्मी देवीची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आली. हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आलेली होती. प्रारंभी दिनांक नऊ मे रोजी पहाटे पाच वाजून पंधरा मिनिटांनी श्री महालक्ष्मी देवीचा अभिषेक व विधिवत पूजन करण्यात आले. पूजेच्या वेळी मंदिर गाभाऱ्याला फुलांची आकर्षक सजावट करण्यात आलेली होती. सकाळी सुवासिनी महिला पारंपरिक वेशभूषा परिधान करून आंबील कलश घेऊन लखनापूर गावातील प्रमुख मार्गावरून वाद्य व डीजेच्या दणदणाटासह पालखी मिरवणूक मोठ्या भक्तिमय वातावरणात भंडाऱ्याची उधळण करत काढण्यात आलेली होती. श्री महालक्ष्मी मंदिराजवळ पालखी येताच पालखीने मंदिर प्रदक्षिणा करून त्या पालखीचे विधिवत पूजन झाल्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. कमिटीच्या माध्यमातून महाप्रसादाचे पूजन शिंदे मामा यांच्या हस्ते करण्यात आले. कमिटीकडून महाप्रसादामध्ये दूध अर्पण करण्यात आले. या महाप्रसादाचे पूजन झाल्यानंतर सुवासिनी महिलांना महाप्रसाद वितरण करून हजारो भाविक भक्तांना महाप्रसाद देण्यात आला. या महालक्ष्मी यात्रेनिमित्त अनेक भक्तांनी दंडवत घालून आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासंदर्भात लक्ष्मी देवीला साकडे घालण्यात येत होते. यावेळी या कार्यक्रमात श्री महालक्ष्मी कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. संध्याकाळी दहा वाजता श्री जय गणेश मेलॉडी ऑर्केस्ट्रा गोकाक फॉल्स हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता.